विश्वशांती बुद्धविहार आंबानगर नांदेड येथे बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम मागील वर्षी अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा झाला होता. याच कार्यक्रमाचा वर्धापन दिन यावर्षी सतरा आणि अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. याबद्दल विशेष माहिती देत आहेत उत्तम मांडणीकर आणि मनोहर सोनाळे.
विश्वशांती बुद्धविहार अंबानगर सांगवी च्या वतीने मी या विश्वशांती बुद्धविहारच्या कमिटीच्या परमिशननुसार त्यांच्या परवानगीने आज मी जो हा आमचा गेल्या वर्षी इथे विश्वशांती बुद्धविहारच्या वतीने जो मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम झाला होता आणि या महाराष्ट्रानं त्याची नोंद घ्यावी असा भव्य दिव्य कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमात आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला होता, प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि महाराष्ट्रातली तमाम जनता इथं येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्वांना सर्वात पहिल्यांदा मी नांदेड जिल्ह्याच्या वतीने आणि विश्वशांती बुद्धविहार अंबानगरच्या उपासक उपासिकांच्या वतीने मी तमाम इथे येऊन आमचा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला, यशस्वी केला, त्या सर्वच बौद्ध उपासक उपासिकांचा मी पहिल्यांदा क्रांतिकारी जयभीम करून आभार व्यक्त करतोय. मी मांडणीकर या कमिटीच्या वतीने समाज टीव्हीला बोलत असताना ज्या समाज टीव्हीनं या विश्वशांती बुद्धा बुद्धविहाराचं कार्य आणि या कमिटीचं कार्य आणि अंबानगर येथील जी टीम काम करते तरुणांची, आणि ह्या वर्षीही त्या टीमनं एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो कार्यक्रम म्हणजे माणसाला माणूस कसं बनवता येईल, आमच्यातले भैताडे काही माणसं आहेत ते सुद्धा माणूस बनले पाहिजे आणि बौद्ध उपासक उपासिकांनी या महापरित्राण सतरा तारीख आणि अठरा तारीख हा दोन दिवसीय आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम ठेवत असताना तमाम बौद्ध उपासक उपासिकांना महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातील बौद्ध उपासक उपासिकांना या विश्वशांती बुद्ध विहार कमिटीच्या वतीने एक जाहीर आव्हान आहे की तुमची कुठलीही गैरसोय इथे होणार नाही. तरी संध्याकाळी सात वाजता सतरा तारखेला महापरित्राणाचा भव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला औरंगाबाद, नागपूर, नांदेड जिल्हा असे तज्ज्ञ भंते इथं येणार आहेत, महापरित्राण घेणार आहेत. त्या महापरित्राणाचा लाभ अष्टशिलांचं पालन केलेल्या बऱ्याचशा नांदेड जिल्ह्यातल्या हजारो बौद्ध उपासक उपासिका जे काय आहेत त्यांनी ह्या पा परित्राणाला यावं. आमच्या विश्वशांती बुद्ध विहारचा कमिटीनं जो हा परिश्रम घेतलेला आहे आणि आम्ही एक टीम तयार केलेली आहे चाळीस ते पन्नास पोरांची, की त्या टीमनं व्यवस्थापनाचं कार्यक्रम काम करणार आहे. त्या टीमलाही मी धन्यवाद देतो. त्या टीमनं इथे येणाऱ्या प्रत्येक उपासकांना उपासिकेंना कुठलीही अडचण होऊ देऊ नये आणि माझं समाज बांधवांना आणि बौद्ध उपासक उपासिकांना या कमिटीच्या वतीने एक आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येनं या महापरित्राणाला यावं आणि सकाळी अठरा तारखेचा जो कार्यक्रम आहे तो महाभव्य अशा रॅलीचा कार्यक्रम आहे. सर्व रॅलीमध्ये उपस्थित राहणाऱ्यांनी पांढरे वस्त्रधार परिधान करून कार्यक्रमाला यावं आणि ती रॅली झाल्यानंतर भंतेजींना भोजनदान अकरा ते बाराच्या आत दिल्या जाईल आणि नंतर बाराच्या नंतर भव्य असा धम्मदेशनेचा कार्यक्रम संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत राहणार आहे आणि भोजनदानाचा कार्यक्रम राहणार आहे. तरी सर्वच उपासकांना हे आव्हान आहे की अठरा तारखेच्या सुद्धा कार्यक्रमाला लाखोच्या संख्येनं इथे येण्याचा प्रयत्न करावा, यावं असं कमिटीची आग्रहाची विनंती आहे. कमिटी खूप झटत आहे की आमचंही एक इतिहासात आमचीही या नांदेड शहरांची नोंद असावी. ज्या पद्धतीने विश्वशांती बुद्ध विहार अंबानगर या अंबानगरने एक नोंद घेतली की नांदेड हा शहर हे एक भिक्षूंचा प्राचीन इतिहास जपलेला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यात अशोक सम्राटाचं वास्तव्य होतं. दुसऱ्या टप्प्यात नंद राजाच्या नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये अशोक सम्राटाचं वास्तव्य होतं आणि इथं बुद्धाचं वास्तव्य होतं. तर या बुद्धाची प्रेरणा घेऊन बुद्धाची इथं जे आमच्या पूर्वजांनी जे एक छोटंसं रोपटं लावलं होतं आणि आमचे हे तरुण पोरं जे आहेत हे तरुण पोरं मेहनत घेत आहेत, वटवृक्ष बनवत आहेत. तर या वटवृक्षाच्या सावलीत येऊन सर्वांनी धम्म श्रवण करावा अशी ह्या तरुणांची आणि उपासक उपासिकांची, प्रत्येक अंबानगर येथील रहिवाशांची, प्रत्येक समाजांची इथं इच्छा आहे की हा बुद्धाचा विचार प्रत्येकाच्या घराघरात जावा. अशा पद्धतीनं हा धम्मदेशनेचा कार्यक्रम ठेवलेला आहे, भोजनदान ठेवलेला आहे. त्याच पद्धतीनं समाजातला तरुण जो आहे त्याला दिशा मिळत नसल्यामुळं तो वाया जातोय. त्यासाठी M P S C U P S सीचे क्लासेस घेणारे कागणे सर म्हणून आहेत, विठ्ठलरावजी कागणे सर, आणि यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम संध्याकाळच्या टप्प्यात ठेवलेला आहे. कागणे सरांचं जे व्याख्यान ठेवलेलं आहे हे तरुणांच्या हिताचं व्याख्यान आहे. तरी तरुण बांधवांना, बहुजन बांधवांना आणि इतर सर्वच बांधवांना, सर्व समाजातील बांधवांना ह्या विश्वशांती कमिटीच्या वतीने एक विनंती आहे. हा बुद्ध एका कुठल्या तरी ग्रुपचा नाही, एका समूहाचा नाही, बुद्ध हा बहुजनाचा आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय हा संदेश देणारा बुद्धाचा विचार आहे. तर बहुजनातल्या तमाम जनतेने कागणे सरांचं भाषण ऐकावं, प्रबोधन ऐकावं आणि त्यांनी दिलेलं मार्गदर्शन घेऊन जीवनाचं सोनं करावं हा हेतू अंबानगर कमिटी आणि इथल्या तरुण टीमचा हेतू आहे. तरी या आव्हानाला स्वीकारून या बहुजन समाजाने इथे विश्वशांती बुद्धविहार अंबानगर इथे येऊन मूर्ती प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि प्रबोधनाची कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आणि शेवटचा टप्पा म्हणजे ते बाकी जे बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणारे जे बांधव आहेत आपल्या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये, प्रबोधनाच्या माध्यमातून कार्यक्रम झाल्यानंतर दत्ता शिंदेचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तरी पण माझं बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणारा जो वर्ग आहे या महाराष्ट्रामध्ये, पुस्तकाच्या माध्यमातून स्टॉल चालवणारा वर्ग असेल किंवा मूर्ती वितरक म्हणून बुद्धांची, बाबासाहेबांची आणि बहुजन महापुरुषांच्या मूर्त्या विकणार विकणारा वर्ग जो आहे त्यांना एक आव्हान आहे. लॉकेट असतील, मूर्ती असेल, पुस्तक असेल, फोटो असतील, या सर्वांना एक आव्हान आहे, तुमची गैरसोय केल्या जाणार नाही असं कमिटीचा एक नम्र निवेदन आहे तुम्हाला की अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोते कोषाध्यक्ष आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या वतीने मी बोलतो आहे. तरी आंबेडकर साहित्य वितरण करणाऱ्या सर्व समाज बांधवांनी इथे स्टॉल लावण्यासाठी यावं आणि आमच्या विश्वशांती बुद्ध विहार याच्या समितीनं जे घेतलेला कार्यक्रम आहे त्याचं शोभा वाढवावी अशी मी विश्वशांती बुद्ध विहार अंबानगरच्या वतीने एक विनंती करतोय.
समाज टीव्ही या चॅनलच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं जे काही दरवर्षी प्रक्षेपण होतं, मी प्रथमतः त्यांना या उद्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने धन्यवाद देतो. त्यांच्याप्रती मंगलमैत्री अर्पण करून हा जो काही कार्यक्रमाचा सोहळा मागच्या वर्षी जसा सोळा, सतरा, अठरा या तीन दिवसामध्ये बुद्धविहार लोकार्पण सोहळा आणि बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना हा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आदर्श ठरावा असा या ठिकाणच्या सर्व बांधवांनी आणि दानदात्यांनी घडवून आणला. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा सतरा आणि अठरा डिसेंबर या रोजी बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलेला बुद्धाचा मार्ग, या मार्गावर खऱ्या अर्थाने चालण्यासाठी सतरा तारखेला संध्याकाळी सात ते सकाळी सहापर्यंत महापरित्राण पाठाचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये नागपूर, औरंगाबाद, नांदेड अशा वेगवेगळ्या बाहेरच्या शहरातून सुद्धा भिक्खू संघ सामील झालेला आहे. आणि ते सकाळी सहा वाजेपर्यंत, सात ते सकाळी सहा वाजेपर्यंत हा असा कार्यक्रम चालू राहील. त्यानंतर अठरा तारखेला आपण केवळ धार्मिकच होऊन चालणार नाही, तर धर्माबरोबर शिक्षणाची सुद्धा अत्यंत गरज आहे. म्हणून दुसऱ्या दिवशी सुद्धा विद्यार्थी बांधवांना आदर्श ठरावा, विद्यार्थी बांधवांना मार्गदर्शन व्हावं आणि हा देश परत एकदा बाबासाहेबांच्या वक्तव्याप्रमाणे शिका, संघटित व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो काही त्यांचा संदेश आहे तो संदेश पोहोचवण्यासाठी आपण स्वामी विवेकानंद अकॅडमी परभणीचे माननीय विठ्ठलजी कागणे हे खऱ्या अर्थाने जे की भूतकाळामध्ये होऊन गेलेले विठ्ठल रामजी शिंदे असतील, महर्षी धोंडो केशव कर्वे असतील, महात्मा फुले, शाहू महाराज किंवा बाबासाहेब यांनी जो काही शिक्षणाचा वारसा निर्माण केलेला होता त्या वारशाचेच आधार धरून आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच अंशी काही लोक काम करत आहे, ज्यामध्ये नांदेड शहरामध्ये माननीय दीपकरावजी कदम हे सुद्धा एक मोठं काम करतायत आंबेडकर रिसर्च सेंटरच्या माध्यमातून. तसंच एक दुसऱ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या एक करहाळे नावाचा तरुणसुद्धा या शिक्षणाच्या कामामध्ये आहे आणि या ठिकाणी परभणीचे स्वामी विवेकानंद अकॅडमीचे विठ्ठल कागणे यांनी सुद्धा त्याच कामी आपलं जीवन अर्पण केलेलं आहे. तर यासाठी महाराष्ट्रातून अनेक ज्यांना ज्यांना शिक्षणाची गोडी वाटते, आदर्श वाटतो, अशा लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि दोन्ही दिवस धार्मिक आणि शैक्षणिक अशा पद्धतीच्या कार्यक्रमातून लाभ उठवावा, त्यांनी त्यांचं पुण्यकर्म आपल्या पदरी पाडून घ्यावं, एवढंच या समितीच्या वतीने मी सर्व महाराष्ट्रातील बांधवांना, उपासकांना, भगिनींना आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.